Bhoomiputra News, वास्तव बातमी. सीईओ पदाचा पदभार घेतल्यापासून सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेत अनेक आमूलाग्र बदल केले. मागील काही महिन्यात त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे जिल्हा परिषदेच्या कार्याचं कौतुक राज्यभर होत आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये यंदाच्या वर्षापासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा मोठा निर्णय सीईओ आव्हाळे यांनी घेतलाय. त्यामुळे गावखेड्यातील मुलंही आता इंग्रजी माध्यमाचा अभ्यास शिकणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान जिल्ह्यात एकशे पंच्याहत्तर शाळांनी सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याची मागणी प्राथमिक शिक्षण विभागाकडे केली होती. त्यानुसार यावेळी जिल्ह्यात एकशे पासष्ट शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच त्यासाठी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेकडून पुस्तके आणि शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचंही ठरलंय. गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमाअंतर्गत शाळांची पटसंख्या दहा टक्क्यांनी वाढवण्याचं उद्दिष्ट होतं. सद्यस्थितीमध्ये इयत्ता पहिलीचे सत्तर नोंदणी झाली आहेत. उर्वरित पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी दिल्या. जिल्हा परिषद अंतर्गत जिल्ह्यात माढा येथे एकमेव माध्यमिक शाळा आहे. या शाळेतील वर्ग खोल्या आणि भौतिक सुविधांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शेळगी येथील सावित्रीबाई फुले मुलींचं वसतिगृहामधील विद्यार्थिनींसाठी भौतिक सुविधा आणि सुधारणा करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शाळा पूर्वतयारी, शाळेत सर्व सुविधा आणि स्वच्छतेबाबत खात्री करण्यासाठी पर्यवेक्षीय यंत्रणेनं शाळा सुरू होण्यापूर्वी भेटी देऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.